नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 100. अभि, अभि. केतकी कॉलेजच्या वरांड्यात त्याला पाहत जोरात ओरडत पळत तिथे आली आणि खूप मोठ्या मोठ्याने श्वास घ्यायला लागली. आज 5 दिवस झाले होते गोवा ट्रिपवरून. मध्ये 4 दिवसांची सुट्टी घेऊन आज परत सगळे त्याच उत्साहात कॉलेजला आले होते. सकाळचे 2 पिरियड्सही त्याच उत्साहात पार पाडले होते फर्स्ट अँड फायनल इयरचे. 2 तासानंतरची आता एक 10 मिनिटांची सुट्टी झाली होती. तसं केतकी त्याच्या नावाचा जप करत आली. अगं हो केतकी, किती तू भेटण्यासाठी उत्साह. तुम्ही 2 तासापूर्वीच तर भेटला होता ना, की अजून त्या एकांतानं मन भरलं नाही अजून? तिला असं धावत येताना पाहून आणि मोठ्याने श्वास घेताना पाहून सुहास तिची फिरकी घेत हसून म्हणतो, सुह्या, मन भरतं का असं कधी? अभिसुद्धा त्याला हसून म्हणतो. आणि आजकाल केतू तर इतकी रोमॅन्टिक होत चालली आहे की. तो बोलता बोलता थांबतो, कारण आपण चुकून पर्सनल, खूपच पर्सनल बोललो आहोत हे कळून गेलं होतं. पण त्याला वेळ झाला होता, कारण पोटाला हात लावून वाकलेले केतू पटकन सरळ होऊन त्याच्याकडे रागाने पाहत होती. आणि नजरेचा खेळ की काय बोलतोस तू? काय करते? तिजबीज स्वतःहून करते की काय? पण सुहास तरी कसला ऐकतो. सर्व लाज लज्जा वेशीवर टांगून आलेला मूळ स्वभावात परत आलेला सुहास बोलतो, रे दाद्या. तसं ती आता सुहासकडे मोठे डोळे करून सगळीकडे एक चोफेर नजर फिरवत त्याच्याकडे पाहत ओरडते, ये सुह्या, जरा शांतीने घे. अभि पण आता त्याला दटावतो, पण खरं तर त्याला ह्याची सगळ्याची मजाही वाटत होती. घ्या आता, सुरुवात ह्यांनीच आधी करायची आणि आम्ही परत स्पष्टीकरण दिलं तर म्हणायचं शांतीने घे. वा गुरुजी. तो पण कुठं ऐकतोय. अशी आयती मिळालेली संधी सोडायची नाही, जणू हा ग्रुपने ठरवलेलंच होतंय आधीच. तुमच्या दोघांनी आता शांतीलालला धरा आणि मला काय म्हणायचं आहे ते बोलू द्या. पण ते दोघं आपली घेत आहेत हे पाहून ते गाल फुगवून म्हणते, तू माझ्यासमोर तुमचं पर्सनल टॉक करणार आहेस? बाप रे, ट्रिपवरून येताना अभ्या तू बरीच ॲडव्हान्स केलीस की. अशी काय जादू केलीस बाबा? पण सुहास अजूनही थांबत नव्हता. अभिलाही माहीत होतं हा काही आता केतूला लवकर सोडणार नाही, त्यामुळे तो फक्त आता एन्जॉय अभि असं स्वतःला मनात म्हणत या दोघांकडे आळीपाळीनं पाहत होता. ओके ओके, पण सुहास अजून काही बोलणार तोच त्याचं लक्ष केतूच्या डोळ्यांकडे जातं, जे सध्या रागाने लाल झाले होते. त्यामुळे त्याने शरणागती पत्करली. शांतीलाल बाबा, कुठेस तू? ये रे बाबा, माझ्या बहिणीनं तुला धरायला सांगितलं आहे. त्यातही त्याने नाटकीपणा करत म्हटलं तसं अभिलाच काय, आता केतूलाही हसायला येतं.
कसं कसं सुचतं यार तुला समोरच्याला असं रागातून बाहेर काढायला? केतू हसतच म्हणते. हा आमचा पहिला सुहास आहे जो परत आला आहे. Welcome back to my dear friend, Abhi त्याच्या पाठीवर हात मारत म्हणतो. हे असं करतात तुमच्यात welcome back? Suhas इवळतच आपली पाठ चोळत अभिला म्हणतो. ओ सॉरी सॉरी, लागलं का खूप? थांब हं, म्हणत अभि त्याला पाठीला गुदगुल्या करायला लागतो. हे एक जगावेगळं कार्टून होतं. लोकांना पोटाला गुदगुल्या होतात तर आमच्या सुहास साहेबांना फक्त पाठीला होतात. हे गुदगुल्या नाही हं, म्हणत सुहास मागे मागे सरकतो आणि मागे उभ्या असलेल्या मुलीला धडकतो. You idiot, ती मुलगी तशी रागाने बोलते. I am sorry म्हणणार तोच त्याचं लक्ष जातं. नारंगी रंगाचा सलवार कमीज, ज्यावर त्याच रंगाची ओढणी, डोळ्याला चौकोनी फ्रेमलेस असलेला चष्मा, केसांची पोनी असलेल्या त्या गोल मटोल डोळ्यात तो हरवून जातो. प्राजू, तू आहेस होय? तोच केतू आणि अभिचंही लक्ष जातं. दोघेही तिकडे येतात आणि त्या मुलीला पाहून केतकी हसून तिच्यापाशी जात म्हणते, आज उशीर का केलास? आणि हे काय, आज खूप वेगळीच वाटत आहेस, एकदम नॅचरल ब्युटी आली आहे. केतकी बडबड करत असते पण तिचं लक्ष कुठे असतं. जसं अभि गालात हसून केतूला खुणावतो तसं केतूचं या दोघांवर लक्ष जातं. केतू, निदान प्राजूचं तरी आता लक्ष या दोघांवर पडतं, पण सुहास अजूनही तिच्या त्या डोळ्यात स्टक झाला होता. भावा, तिला ऑकवर्डनेस आलाय. केतकीच मग आता सुहासच्या कानात पुटपुटते तसं सुहास तिचा आवाज ऐकून भानावर येतो. सॉरी हं, म्हणत सुहास तिथून काढता पाय घेतो. पण त्याला असं पाहून जे काही समजायचे ते अभि समजून जातो. नंतर बोलूया त्या विषयावर असं ठरवून तो केतूला चल बाहेर म्हणून खुणावतो. बरं प्राजू, मी जरा आलेच, आपण बोलूयात नंतर. तसा त्याचा इशारा समजून तीही अभिच्या मागे जाते. बोला आता मॅडम, काय एवढं बोलायचं होतं? त्यांच्या नेहमीच्याच जागी येताच अभि तिला म्हणतो, तुला माहीत आहे आज मला प्रिन्सिपल सरांनी दुसरं लेक्चर चालू असतानाच बोलावून घेतलं होतं. तिने आता त्याला सांगायला सुरुवात केली. ई, हे तुला सांगायचं होतं? पण ते ऐकून अभिनं वाकडं तोंड केलं. बिचाऱ्याला वाटलं की कदाचित त्या दोघांबद्दल तिला बोलायचं आहे. मला वाटलं. तुझं वाटणं ना सध्या मिक्सरच्या भांड्यात घाल, मी त्याला वाटल्यास नंतर कुटते. पण त्याचं असं बोलणं ऐकून तिचा जो सांगण्याचा उत्साह होता तोच निघून गेल्याने ती रागवत बोलते, पण आता मी काय म्हणतेय त्याकडे लक्ष दे. काय यार, सगळ्या रोमॅन्टिक मूडचा तू आजकाल सत्यानाश करायला लागली आहेस. तो थोडं चिडून बोलला. अभि, तिने परत आपलं शस्त्र बाहेर काढलं. काय अभि, बोल आता, कशाला बोलवलं होतं सरांनी? त्याने फनकऱ्यातच म्हटलं. ते एक बातमी द्यायची होती त्यांना कुस्तीबद्दल. तसं तीही शांत होऊन बोलली. बातमी कसली? तसं आता तोही सिरियस झाला, कारण सवाल होता आता कुस्तीचा, त्या दोघांच्या करिअरचा. ते पुढच्या 2 दिवसात कुस्ती आहे, तेही पुण्याला, आणि कॉलेज मला पाठवणार आहे प्रतिनिधी म्हणून. तिने आता क्लिअर केलं. तुला आणि मला म्हणजे माझं काय? मी नाही राहिलो का आता या कॉलेजचा प्रतिनिधी? तो चिडून बोलला. आता हे मला काय माहिती, तू सरांशीच बोल ना. आणि तुला राग यायचं कारण काय? दरवर्षी तूच जायचा, यावेळी मी चालले तर तुला राग कशाला हवा? तीही रागाने बोलून जाते. खरं तर तिला आलं होतं टेन्शन. सरावमध्ये बंद होता, त्यामुळे जरा भीतीच वाटत होती. त्यात परवाच कुस्ती म्हणजे उद्या रात्री पुण्याला जायचे, त्यात अभिही नाही, हे अनेक प्रश्न मनात घोळत होते. ते हलकं करण्यासाठी त्याच्याशी बोलायला आली तर साहेब आपल्याच तंद्रीत, तिच्यावरच चिडतोय. त्यामुळे त्याच टेन्शनमध्ये ती बोलून गेली. मी आलोच. तिचं बोलणं ऐकून तर अजून पारा हाय झाला साहेबांचा आणि त्याच रागात तो प्रिन्सिपल्सच्या केबिनला धडकला. त्याचं असं चिडून जाताच आपण त्याला जरा जास्तच बोललो याचं तिला भान आलं आणि तीही त्याच्या नावाने हाक मारत गेली. पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण साहेब ती येण्याआधीच केबिनमध्ये घुसलेही होते आणि ती आत जाऊ शकत नव्हती. त्यामुळे बाहेर उभा राहून त्याची वाट बघण्याशिवाय तिच्याकडे कोणताच पर्याय नव्हता. तशी ती अंगठा तोंडात घालून उभी होती. काय ग, काय झालं? तू अशी का उभी आहेस? आणि अभि कुठे? तोच सुहास ज्याने हिला लांबूनच पळत त्याच्या मागे जाताना पाहिलं होतं, त्यामुळे तोही तिच्या मागे येत म्हणाला. अरे तो प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये गेलाय, असं म्हणून तिने त्यांच्यात झालेलं कन्व्हर्शन सांगितलं सगळं. त्याला कारण एक तोच त्याच्याशी शांततेत या घडीत बोलू शकतो असा तिला विश्वास होता. ओ, असं झालं तर डोंट वरी, मी बोलतो त्याच्याशी. सुहास तिचं बोलणं होताच म्हणतो. बरं, तू तुझा आजपासूनच सराव करायला घे, तुला उद्या परत प्रवास आहे. त्याने तिची हिंमत वाढवत म्हटलं. तू सांभाळशील ना त्याला? मला आधी माझ्या बाबालाही भेटायचं आहे. म्हणजे मी ट्रिपच्या वेळी जाणार होते, पण नेमकं या योगिता ऐश्वर्या प्रकरणामुळे जाता आलं नाही. बाबाही मला खूप मिस करतोय, तर त्याला भेटून मग तसंच उद्या पुण्याला जायचा मी तिकडच्या तिकडं असा प्लॅन करत आहे. केतन निघाला आहे मला घ्यायला. तिने सगळे डिटेल्स दिले.
ओके, don't वरी, मी बघतो. तू सध्या कुस्तीच्या सरावाचं बघ. तसंही रणवीर काकांकडे जाणार आहेस म्हटल्यावर टेन्शनच नाही. तो हलके हसत म्हणतो. रणवीर काका चांगलाच सराव करून घेतील. बोलताना मात्र त्याचं मन अभिपाशी पिंगा घालत होतं. हो, म्हणूनच जाणार आहे. त्यालाही ऐकल्या ऐकल्या टेन्शन आले आणि म्हणूनच केतनला पाठवलं आहे त्याने लगेच. मला साताऱ्यात बोलवलं आहे केतनने. मी इकडून निघेपर्यंत तोही पोहोचेलच. पण मला अभिला. तिला बोलता बोलता आता वाटू लागलं की एवढं सगळं आपण केलं, पण एकदाही त्याला आपण सांगितलं नाही इथे असून. तू अभिची काळजी करू नकोस केतू, तू जा लवकर. त्याने घाई करत तिला सांगितलं तसं ती त्याचा निरोप घेऊन निघून गेली. पण आठवणीनं त्याला सांग हे सांगायला विसरली नाही. तोही मग हो म्हणून तिथंच उभा राहिला, अभिची बाहेर यायची वाट पाहत. सर, आत येऊ? इकडे केतू इथे पोहोचण्याआधी प्रिन्सिपलच्या केबिनच्या दारात उभा राहून अगदी अदबशीर पद्धतीने बोलला. खरं तर डोक्यात राग होता, पण तरीही संयमाने वाग हा विचार मनात आल्याने तो शांत झाला. अरे अभि, ये ना, दारात का असा उभा आहेस? ते हसून त्याला आत यायला सांगतात. सर, ते मी असं ऐकलं आहे की परवा कुस्ती आहे? तो बोलला. हो, आपल्या कंपनीने त्यात इंटरेस्ट घेतला आहे आता आणि त्यांनीच नियोजन केलं आहे. तोच त्याला ओळखीचा आवाज ऐकू येतो तसं त्याचं लक्ष समोर जातं. दार अर्धवट उघडं असल्याने त्याला मागची व्यक्ती दिसली नव्हती. ओ, देशमुख साहेब, तसा तो कुस्तीत हसत म्हणाला. तरी म्हटलं असं अचानक अशी कोणती कुस्ती स्पर्धा होत आहे? कारण स्पर्धा या प्री प्लॅन्ड असतात सगळीकडेच. 6 महिने आधीच निमंत्रणही असतं. पण आता देशमुख सरांनी नियोजित केली म्हणजे ती अशीच अनप्लॅन्ड असणार. त्याच्या ओठांवर अजूनही कुस्तीत हसू तसंच असतं. मिस्टर अभिमन्यू, तुम्ही कोणाशी बोलताय हे ध्यानात असू द्या. पण देशमुख साहेब कडाडले. देशमुख साहेब, प्लीज मनावर नका घेऊ. लहान आहे तो खूप. पण या बाप बेट्याच्या भांडणात मात्र प्रिन्सिपल सर कचाट्यात चांगलेच सापडले. कुणाची बाजू घ्यायची? ॲज अ सर म्हणून अभिची घेतली तर नोकरी जाईल आणि देशमुख सरांची घेतली तर आपल्याच तत्वांना धक्का बसेल. आपल्या विद्यार्थ्यांना आपल्यासमोर त्यांच्याबरोबर चुकीचे घडत आहे हे दिसत असतानाही चुकीला साथ दिली म्हणून. सर, तुम्ही मला फक्त एवढंच सांगा की मी या कुस्तीला जाऊ की नको? नाही म्हणजे गेली 3 वर्ष मीच आपल्या कॉलेजचं प्रतिनिधित्व करत आहे. मग आता तुम्ही निर्णय कसा काय बदलला? त्याने मात्र आता देशमुख साहेबांना पूर्णपणे इग्नोर करत आपला मोर्चा सरांकडे वळवला. कारण सध्या आत्ताच त्याला कळालं होतं की आपल्याला आणि आकाशला वेगळं करण्यात देशमुख साहेब अप्रत्यक्षपणे का होईना सहभागी होते. तो राग अजून धगधगतच होता मनात की हे आता नवीन प्रकरण आणि त्याला घरातील वाद बाहेरच्या लोकांसमोर घालायचे नव्हते.
ही शिकवण त्याने आपल्या आजीकडूनच घेतली होती. तू यात सहभागी होऊ शकत नाही अभि. त्याचं बोलणं ऐकून देशमुख साहेब मध्येच पडत बोलले. सर, तुमचाही निर्णय हाच आहे का? पण परत त्याने आपला इग्नोर मंत्र कायम ठेवून प्रिन्सिपलला विचारले. अभि, अरे ऐकून तर घे. प्रिन्सिपल अडखळले. Yes or no sir? त्याने आता रागात विचारले. अभि, तुला आजीने हे संस्कार दिलेत का? मोठ्यांशी असं बोलतात का? पण यावर देशमुख सर परत कडाडले. ओके सर, मला वाटतंय तुमचाही हाच निर्णय असावा. शेवटी तो रागातच बोलतो. आणि मिस्टर देशमुख, मला माझ्या आजीने चांगले संस्कार दिले, पण मला वाटतंय तुमच्या आईनं तुमच्यावर चांगले संस्कार करूनही तुम्हाला त्या चांगल्या गोष्टी घेता आल्या नाही. असो, हा कुटील डाव तुम्ही टाकलाय आणि का याचं कारण मी लवकरच शोधेन, कारण कुठलीही गोष्ट विनाकारण तुम्ही करत नाही. एवढं सगळं एका दमात बोलून त्याने खुर्ची रागातच खाली पाडली व स्वतःही तिथून त्याच रागात जसा आला तसा केबिनच्या बाहेर पडला. सॉरी प्रिन्सिपल सर, माझ्यामुळे तुमचं नुकसान. देशमुख सर दिलगिरी व्यक्त करत ती खुर्ची नीट करत बोलतात. बाय the way, आपल्या कॉलेजमधून कोणी केतकी गायकवाड जाणार आहे ना? त्यांचा फॉर्म वगैरे भरून झाला ना? देशमुख सर नाटकी आवाजात बोलतात, जसं की केतकी गायकवाड नावाच्या मुलीशी त्यांचा कधी संबंधच आला नाही. जबकी प्रिन्सिपल सरांपर्यंत ही न्यूज गेली होती की केतूच्याच भावाशी आकांक्षा देशमुखचा साखरपुडा झालाय. सगळे शिक्षक आलेही होते तेव्हा, कारण कराडला तर झाला होता हा साखरपुडा. हो सर, झालं आहे. सकाळीच फॉर्म भरून घेतला आहे. ती आता तिच्या गावी जात आहे आणि उद्या तशीच आपल्या बाबांबरोबर पुण्याला जात आहे. हिंद केसरी पैलवान रणवीर गायकवाड त्यांच्याबरोबर. पण तरी प्रिन्सिपल सरांनी चेहऱ्यावर आश्चर्याचे एक्सप्रेशन न दाखवता माहिती पुरवली. हाच विचार करून की देशमुख साहेब एवढे मोठे माणूस आहे तर त्यांच्या लक्षात आलं नसेल. सर, तुम्ही मला लाजवताय काय? अहो मला माहीत आहे केतकी गायकवाड ही कोण आहे ते, आणि रणवीर गायकवाड माझ्या मुलीचे सासरे आहेत ते. तसं आता देशमुख साहेब हसून म्हणतात. अं? हो हो, ते मीच विसरलो. त्याला सर आपला चष्मा काढून जरा संकोच करत म्हणाले. It's all right. आपण जिंकू हे मला चांगलंच माहीत आहे. केतकीसारखी एक बलाढ्य पैलवान आपल्या कॉलेजला भेटला आहे. ते गंभीर होतात. बरं, मी आता निघतो. कामं आहेत खूप. उद्या पुण्यालाही जावं लागेल. रणवीर गायकवाड भेटतील, तेवढं संबंधन समधनला एकत्र वेळ भेटेल. ते हात जोडत म्हणतात. तसं सरही मानेनं होकार भरतात.
अरे हो, तुमच्या अभिमन्यू देशमुखला माझा निरोप द्या. खरं तर तो माझा मुलगा आहे, मी बोललं पाहिजे, पण आता तो रागात आहे आणि या तरुण मुलांचं सळसळतं रक्त तर तुम्हाला माहीतच असेल कसं असतं ते. ते बाहेर पडणार तर माघारी येत म्हणतात. त्याला समजावा, म्हणाव कंपनीच्या वतीने तो खेळणार हे चालणार नाही, कारण कंपनीचा मालक मी आहे आणि तशी अट आहे की आपल्या घरातील सदस्यांना आम्ही पाठवू शकत नाही. ते आता एक्सप्लेन करतात. हो सांगतो त्याला, तुम्ही नका काळजी करू. सर त्यांना दिलासा देत म्हणतात. तसं बरं येतो म्हणत ते हात जोडतात आणि निघून जातात. अभि, अभि, अभि केबिनमधून बाहेर पडला तेव्हा नेमका वाट पाहून पाहून तहान लागली म्हणून तिथेच जवळ असलेल्या स्टाफ रूममध्ये पाणी प्यायला सुहास गेला होता. बाहेर आला तर पाहिलं त्यांनी की अभि कॉलेजच्या गेटबाहेर पडताना. त्यामुळे तो लगेच केतकीचा निरोप द्यायला मागे पळाला, पण काहीच उपयोग झाला नाही, कारण तो पोहोचेपर्यंत अभिने पार्किंगमधून आपली बाईक काढली होती आणि तो निघूनही गेला होता. गाडीचा धुरळा फक्त सुहासच्या हाती लागला होता. तसा हताश होऊन सुहासही हॉस्टेलवर गेला. हॉस्टेलवर तो नक्की येईल म्हणून. कुठे होतास तू? कधीचा कॉल करतोय, फोन का माझा पिक करत नाहीस? माझा तर माझा, पण केतकीचाही करत नाहीस. कसला एवढा राग? संध्याकाळी जेव्हा तो आला हॉस्टेलवर तेव्हा सुहासने फायरिंग सुरू केली, कारण दुपारी जेव्हा केतूने त्याला फोन केला तेव्हा त्याने घडलेलं सांगितलं. त्यामुळे तीही टेन्शनच्या मारे त्याला कॉल करत होती, पण तो ना सुहासचे कॉल उचलत होता नाहीच. क्रमशः अभिमन्यूचा हा राग कुठवर नेईल? परत त्यांच्या नात्याला दगाफटका बसेल का? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.